या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपणास वाढदिवसाच्या कार्यशील कार्यसम्राट आमदार राहुल ढिकले आपणास खूप खूप शुभेच्छा. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे कार्यशील कार्यसम्राट आमदार राहुल ढिकले यांचा बुधवार चौदा ऑगस्ट रोजी वाढदिवस सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यानिमित्ताने आमदार राहुल ढिकले यांच्या नाग चौक येथील निवासस्थानी भेट देत भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नाशिक महानगर उपाध्यक्ष सौरभ नंदकिशोर सोनवणे यांच्यासह केक कापून ढोल ताशांच्या गजरात शाल श्रीफळ देत सत्कार करत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार सरोजा हिरे, विजय करंजकर, गुरमीत बग्गा, अरुण पवार, संभाजी मोरुसकर, अंबादास पगारे, रुची कुंभारकर, दिगंबर मोगरे, गणेश गीते, कमलेश बोडके, हेमंत शेट्टी, शंकर हिरे, नरेश पाटील, खंडू बोडके, मंगेश मोरे, राहुल बेरड, सौरभ सोनवणे, प्रवीण भाटे, उल्हास धनवटे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी आणि कार्यकर्त्यांनी आमदार राहुल ढिकले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत भावी वाटचालीसाठी प्रार्थना करत उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.